CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
लोकार्पणानंतर लहान मोठ्या अपघातांनी गाजत असलेल्या समृद्धी महामार्गावर दुसरबीड शिवारात भरधाव स्कॉर्पिओ ट्रकवर मागून आदळल्याने चालक गंभीर जखमी झालाय, तर एक जण जागीच ठार झालाय. मुंबईवरून नागपूरच्या दिशेने जात असताना दुसरबीड शिवारात समृद्धी महामार्गावरील चॅनल क्रमांक 297 वर भरधाव वेगातील स्कॉर्पिओ कार ट्रकवर मागून आदळली. या दुर्घटनेत एक जण जागीच ठार झाला असून चालक गंभीर जखमी झाल्याची माहिती आहे, तर ट्रक चालक घटनास्थळावरून पसार झालाय. रात्री 8 वाजताच्या सुमारास ही दुर्घटना घडली आहे. अपघातातील मृत व जखमींची नावे अद्यापही कळली नसून मेहकर पोलीस स्टेशनचे कर्मचारी, समृद्धी हायवेवरील पोलीस कर्मचारी, अग्निशामक दलाचे कर्मचारी तसेच BVG 108चे कर्मचारी यांनी मृत व्यक्तीला बाहेर काढले आणि वाहतूक सुरळीत केली आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.